ये बघ.
चला थांबव.
काय झालं?
बाईकची का फुटली बाईकची?
तुमची पण उडली का?
नाही नाही
हे बघा ना, हे बघ,
तुमची पण गेले.
जाऊ दे पुढे. ते पुढे गाड्या बघ, ते बघ जरा. काय म्हणता, एवढ्या गाड्या भरल्या? किती आहे नेम? किती आहे? एक, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आणि त्या दोन सात गाड्या.
गाडी म्हणून इकडे टर्न मारला आम्ही, आम्ही चाललो होतो.
तुम्ही मगाशी त्या इकडनं गाडी कशी उचलली? त्या आपल्या देवळासमोर गाडी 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 कशी उचलली? अहो होती देवळाची नाही, अहो स्टिकर पण नाही लागलं, ते नाही स्टिकर पण नाही लागलं, काही गोष्ट नाही.
इथे लावले ना,
मी स्वतः बघितलं नाही आहे ना, असं काय करतो, योग्य नाही ते. हा, आणि काय झालं तुमच्या गाडीला?
इथे लावलेला आहे.
यांनी असा टर्न मारला अचानक एकदम. मी चाललो सरळ, काही सिग्नल नाही काय नाही, धपकन घुसला. ठीक आहे, आता ती काच फुटली साहेब माझ्या गाडीची.
अच्छा, पण कोण आहे तो ड्रायव्हर? ड्रायव्हर कोण आहे?
हा
काय रे, अशी कशी गाडी चालवतो? काय आहे म्हणजे काय योग्य आहे का? तू बघ ना, आज अकाउंट ही गाडी आहे, मग मग योग्य आहे?
तर जास्त अजून जास्त उठल्याच असेल गाड्या.
काय चाललंय?
तुमचं काय झालं? गाडी कुठली
सनसेटची काच फुटली ना, मेंटेन्शनची काच. हे बघा ना इकडे.
ती पण गेली दादा, पुढचं पण गेले दादा.
नाही नाही, ती ती पहिलंच नाही.
नाही, ही ही ही
हे काय
सदरची बाब अशी आहे, सदर टोईंग ज्या गाड्या ज्या आहे बेदर गाड्या चालवत आहेत आणि कुठं बघत नाहीये.
पहिलं चालणार आहे गाडी.
चार गाड्या ज्या आहेत त्या बघा ना, किती गाडी भरल्या बघा. ठीक आहे, चार गाड्याची परवानगी आहे, किती गाड्या भरल्या बघा जरा.
डेपोला फोन
चार गाड्यांची परवानगी आता आणि त्यांनी सात गाड्या भरलेल्या आहेत. अत्यंत चुकीचं आहे. आणि सदरच्या टोईंगच्या गाड्या ज्या आहेत बेदर चालत चालवतात आणि कशाही चालवतात. ऐकलं का? याचा नंबर बघा, हा नंबर आहे, गाडी नंबर आहे L B two six zero three. यांनी जे हे जे आपले बस आहे त्या बसच्या गाडीला त्यांनी काच फोडलेली आहे आणि कसा टर्न मारतायत आम्ही सुद्धा डोळ्यासमोर बघितलेलं आहे.
हॅलो,
सदर यांची टी एम टी वाल्यांची काही चुकी नाही आहे, पण या टोईंगवाल्यांनी जे आहे ना यांनी गाडी गाडी ठोकलेली आहे आणि अशा बेदर गाड्या चालवणार चुकीचं आहे.
अरे हे टोईंगवाले ना, टोईंगवाले हे जांभळी नाक्याला मी आपला सरळ चाललोय दिघे साहेबांच्या ऑफिसकडे. त्या टोईंगवाल्यांनी काय राईट साईडने येऊन एकदम गपकन लेफ्टला टर्न मारला आणि बाईक त्यांनी ओव्हरलोड भरलेले आहे.
धन्यवाद.
तर आपली जी वेंटिलेशनची काच आहे ड्रायव्हर साईडची, छोटीवाली काच असते ना, ती फुटली. एक मिनिट साहेब आहेत.
तक्रार द्या त्याची तुमची. हॅलो, हा मग ते काय एक टर्न मारताना पटकन टर्न मारला म्हणून गाडीला मागे मारला.
काय असं ते भाडं बिडं तुम्ही तक्रार करा.
हॅलो, काय करू माझा?
हे थोडं काच ते काच दाखवा तिकडची. हे बघा, हे इथं फोडलेली आहे. हे बघा, हे बघा, हे इथे, हे बघा, हे पुरं काच आहे. या टोईंग व्हॅनवाल्यांनी गाडी ठोकलेली आहे आणि ही गाडी नंबर आहे.
आता मला समोरून सांगितलं की ह्याला पण पोलिसांना घेऊन टाकायचं. आता काय बोलतात, काय गाडी खाली करावं लागेल, त्याला त्याला फोन कर.
ठीक आहे, जावा ना.
एक मिनिट.
अशी गाडी घेऊन जावा. चला, तू गाडी काय बस, चला तुम्ही गाडी घ्या, अशी गाडी घेऊन येऊ. आपण पुढे जाऊ. चला, ठाणे नौपाडामध्ये घ्या.
ते पहिला बोलतात ते गाडी खाली कोणाची बोलतात ते.
नाही नाही, अशी चल ना, अशी चल, अशी चल.
तुम्ही बसा यांच्या गाडीत.
आम्ही आहे ना, माझी बाईक आहे. चला चला.
अहो.